भुदरगड तालुक्यातील देवकेवाडी इथल्या सत्तावीस वर्षीय अमित तानाजी रोकडे या तरुणानं शनिवारी रात्री कूरमधील वेदगंगा नदीच्या महापुराच्या पाण्यात उडी मारली. या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. रेस्क्यू टीम, ग्रामस्थ आणि पोलिसांकडून शोधमोहीम सुरू असून अमितचा शोध अजून लागलेला नाही.
भुदरगड तालुक्यातील देवकेवाडीतला सत्तावीस वर्षीय अमित तानाजी रोकडे हा कागल इथं एका हॉटेलमध्ये नोकरीला होता. शनिवारी तो गावी परतला होता. रात्री साडेआठच्या सुमारास कूरजवळच्या वेदगंगा नदीच्या महापुराच्या पाण्यात त्यानं उडी मारली. हा प्रकार काही नागरिकांच्या निदर्शनाला आल्यानं त्यांनी तात्काळ ग्रामस्थांना माहिती दिली. रात्री उशिरापर्यंत परिसरात शोध घेण्यात आला, मात्र अमितचा थांगपत्ता लागला नाही. या प्रकरणी अमितचा भाचा सूरज मारुती वायंगडे यानं भुदरगड पोलिसात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी शोधकार्य सुरू केलं. रविवारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकानं बोटीतून वेदगंगा नदीच्या पाण्यातून वाघापूरपर्यंत अमितचा शोध घेतला, मात्र त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. रात्री उशिरापर्यंत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक, स्थानिक नागरिक, पोलीस अमितचा शोध घेत होते. भर पावसातही वेदगंगा नदी पुलावर नागरिकांची गर्दी होती.